अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा अनुभव ह्या तुम्हाला खूप धक्का देणारा अनुभव आहे आणि आजचा अनुभव ऐकल्यानंतर तुमची श्रद्धा ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अधिक दृढ होईल आणि अधिक विश्वास तुमचा स्वामी समर्थ महाराजांवरती वाढणार आहे. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणारा स्वामी भक्त काय असं त्याच्या आयुष्यात घडतं की त्याची जे मिसेस असते तिच्या चिताजवळ स्वामींची मूर्ती आणून ठेवतो. तर आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर भक्तांनो, आजचा अनुभव आहे एका दादांचा आणि दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. या वाक्याची प्रचिती आणणारा ह्या माझ्या आयुष्यात घडलेला अनुभव. अनेक वर्ष मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत होतो. स्वामी समर्थ महाराजांवरती माझा प्रचंड विश्वास होता. आज स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेने जे काही माझ्या आयुष्यामध्ये घडले आहे ते स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादानेच घडले आहे. या अनुभवातून तुम्हाला बरेचसे जे तुमच्या मनामध्ये प्रश्न चालत असतील त्यांचा तुम्हाला उत्तर मिळणार आहे. माझ्या जीवनामध्ये जे काही सुख किंवा दुःख आले त्या प्रत्येक क्षणामध्ये माझे स्वामी समर्थ महाराज माझ्यासोबत होते आणि त्यांनी मला प्रत्येक संकटातून काढले आहे. मला दोन मुले आणि दोन मुली आहे. मुलींची लग्ने झाली आणि त्यांच्या त्यांच्या घरी त्या दोघी सुखाने संसार करू लागल्या. तीन नंबरचा मुलगा हा बँगलोरला राहतो, तर सर्वात लहान मुलगा हा कॅनडाला असतो. चारही मुलं घराच्या बाहेर असल्यामुळे घरी मी आणि माझी सौ आम्ही दोघेच राहतो. आमचा संपूर्ण दिवस हा स्वामी समर्थ महाराजाची सेवा करण्यातच जातो. स्वामींचे स्तोत्र, मंत्र आणि पारायण करण्यात, नित्य नियमाने स्वामी सेवा करण्यात आमचा पूर्ण दिवस जातो. आणि थोड्याच अंतरावर ते स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहे. आम्ही त्या मठामध्ये रोज स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यायला जातो. आम्हाला जे काही आमचे सुखदुःख आहे सगळे ते आम्ही स्वामी समर्थ महाराजांना जाऊन सांगतो आणि स्वामी समर्थ महाराजांची नित्य आम्ही भेट घेतो. आमच्याकडून शक्य तितकी स्वामी सेवा करून घेतात. खरं तर आमच्या जीवनात जे सुख होतं, जो आनंद होता तो फक्त स्वामी कृपेने. स्वामी कृपेने आम्हाला कशाचीच कमतरता न होती. मुलांचा संसार सुखाचा होता. मुलं व्यवस्थित कमावत होते आणि आता आमचाही सांभाळ ते व्यवस्थित करत होते. सर्वच चांगलं सुरू असताना एके दिवशी मात्र आमच्या सुखाला नजर लागली. माझ्या पत्नीला स्वामींचे स्वप्न पडले, ज्या स्वप्नात स्वामींनी तिला गुरुचरित्र पारायणाचे आदेश दिले. स्वामींनी स्वप्नात सांगितले म्हटल्यावर ती खूप खुश झाली.
अगदी दुसऱ्याच दिवशी छान पारायणाची मांडणी करून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. पहिले दोन दिवस अत्यंत उत्तम गेले. खरे तर नेहमीच पारायणाची सवय असल्यामुळे विशेष काही नव्हते. मग पारायण सुरू झाले. तीन दिवस पूर्ण झाल्यानंतर चौथ्या दिवशी गुरुवार होता, पण त्या दिवशी माझ्या पत्नीची तब्येत नीट नव्हती. पहाटे उठून अगदी सर्व आवरून पारायण करणारी माझी पत्नी त्या दिवशी बराच वेळ उलटून गेला तरी बेडवरच होती. मी तिला उठवण्यासाठी गेलो, मात्र तिला उठण्याची हिंमत नव्हती. तरीही तिने उठून अंघोळ केली आणि ती पारायणाला बसली. तेच तिला जोराने थंडी भरून आली. तिला जवळ जाऊन पाहिले तर तिच्या अंगावर ताप होता. तिला बसणं देखील कठीण होत होतं. मी तिला आराम करण्याचा सल्ला दिला, मात्र ती ऐकत नव्हती. शेवटी तिने त्या दिवशी पारायण हे पूर्ण केले. काही वेळा तिला जरा जास्तच त्रास जाणवू लागला. तिच्या छातीत दुखू लागलं आणि छातीमध्ये खूप जोरजोरात तिचं दुखू लागलं. हृदय असणाऱ्या बाजूत तिला कडा येऊ लागल्या. आधी ॲसिडिटी वाटली म्हणून मी तिला गोळी दिली, मात्र काही वेळा मात्र काही वेळानंतर त्रास खूप जास्त वाढला आणि अगदी माझ्या डोळ्यासमोर होत्याचं न होतं झालं. पूर्ण शरीर थंड पडलं आणि असणारा श्वास एका सेकंदात थांबला. मी तिला उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती शांत होती. मी swami jap करत होतो, पण काहीच होत नव्हते. मात्र माझा रडण्याचा आवाज ऐकून शेजारी राहणारे लोक जमा झाले आणि त्या दिवशी माझ्या पत्नीला सर्वांनी मृत घोषित केली. मला ते स्वप्न वाटत होते, पण ते सत्य होते. मला अक्षरशः काहीच सुचेना. तिकडे लोकांनी चि चिता रचण्याची तयारी सुरू केली, पण अजूनही माझ्या मनाची तयारी होत नव्हती. त्या दिवशी पहिल्यांदा इतक्या वर्षानंतर माझ्या मनात स्वामींबद्दल अविश्वास झाला. इतकी सेवा करूनही स्वामींनी आपल्याला फसवलं याची फक्त कल्पना माझ्या मनात चालली होती आणि माझ्या डोक्यात होते. मी स्वामींना म्हणत होतो, माझी पत्नी पारायण करत होती, स्वामी तुमच्या दृष्टांताने तुमची सेवा करत होती, तिला जमत नव्हते, मात्र तरीही तिने पारायण हे केले, पण तुम्ही आमचा घात केला स्वामी, तुम्ही आमचा घात केला. म्हणून मी स्वामींची मूर्ती उचलून त्या रचलेल्या चितेजवळ ठेवली. सगळी लोकं मला समजावत होती, पण मी चिडलो होतो, संतापलो होतो. ती मूर्ती माझ्या पत्नीच्या चितेजवळ ठेवली, कारण पत्नीच्या चितेसोबत ती मूर्ती देखील मला जाळायची होती. मात्र ती मूर्ती जशी मी माझ्या पत्नीच्या बाजूला ठेवली, तसा माझ्या पत्नीचा डावा पाय हलला. सगळ्यांना खरे तर आश्चर्याचा धक्काच वाटला. पन्नास लोक होती आणि समोर माझ्या पत्नीची चिता होती. ती पन्नास लोक हा चमत्कार पाहत होती. हे कसं शक्य आहे? कुणालाच काही कळत नव्हते. पण ती घटना सत्य होती. मग आम्ही डॉक्टरांना बोलवलं. त्यांनी माझ्या पत्नीला हॉस्पिटलमध्ये नेण्याचा सल्ला दिला आणि त्यांनी देखील त्या पन्नास लोकांसमोर हे फक्त चमत्कार आहे असेही सांगितले. कारण जिथे श्वास थांबला तिथे तो श्वास पुन्हा सुरू झाला. जिथे सगळं थांबलं आणि संपल्यासारखं झालं होतं तिथे पुन्हा एकदा नव्याने सर्व सुरू झालं होतं. डॉक्टर म्हणाले, ही घटना अद्भुत आहे. ही घटना फक्त चमत्कार आहे. हा चमत्कार घडला आहे. जसं त्यांनी सांगितलं तसं आम्ही माझ्या पत्नीला इमर्जन्सी मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. एक महिन्यानंतर माझ्या पत्नीला घरी आणले. खरं तर एक महिन्यानंतर आम्ही घरी आलो. मी फक्त त्या दिवसापासून स्वामींची माफी मागत आहे, कारण पहिल्यांदा स्वामींवरती अविश्वास दाखवला. खरं तर ती वेळ होती, तो काळ होता, माझ्या पत्नीवर सर्व काही अवतरलं होतं. असं म्हणतात की यम येतो, तो यम आला होता आणि माझ्या पत्नीला घेऊन जात होता. मात्र त्या आधीच स्वामींनी माझ्या पत्नीला दृष्टांत दिले. गुरुचरित्र पारायण जे सर्वश्रेष्ठ पारायण आहे ते पारायण करण्याचे आदेश दिले. या पारायणात आलेला यम स्वामी महाराजांनी परतवून लावला. ही घटना, तो अनुभव, प्रचिती आणि ती स्वामी लीला, फक्त याच गोष्टी मला त्या दिवसानंतर माझ्या डोळ्यासमोर येऊ लागल्या. आणि तेव्हा मला कळून चुकलं, हम गया नहीं जिंदा है हे वाक्य स्वामी का म्हणतात. आम्ही केलेल्या सेवेचं फळ त्यांनी दिलं. माझ्या पत्नीला त्यांनी पुनर्जन्म दिला. दादा म्हणतात, फक्त खरंच स्वामी आहेत, स्वामीच आहेत. स्वामीवरती विश्वास ठेवा आणि मनापासून स्वामी सेवा करा. स्वामी कुठल्या क्षणी मदतीसाठी येतील हे सांगू शक हे सांगू शकत नाही. मी स्वामींवरती अविश्वास दाखवला ही माझी सर्वात मोठी चूक होती. पण अशी चूक तुम्ही कधीच करू नका. तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून मनापासून स्वामींची सेवा करा. कारण जेव्हा कुणीच नसतं, काहीच नसतं, तेव्हा फक्त एकच असतात, ते म्हणजे आपले स्वामी. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला? खरंच अनुभव ऐकत असताना कोण कोण आज रडले ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि असे छान अनुभव ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. शिवाय तुमचेही काही अनुभव असतील तर ते नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.